KOLHAPUR महानगरपालिका निवडणुकीत निवडून आलेल्या काँग्रेस नगरसेवकांचा आज सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. नूतन 34 नगरसेवकांचा आमदार सतेज पाटील आणि खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. खासदार शाहू महाराज यांनी राज्यात महाविकास आघाडीतून निवडून आलेल्या नगरसेवकांचे अभिनंदन केले, तर आमदार सतेज पाटील यांनी महापालिका सभागृहात आपली संख्या मोठी असल्याने जनतेचे प्रश्न सक्षमपणे मांडण्याच्या सूचना नूतन नगरसेवकांना केल्या आहेत.
की आपली 35 आकडा हा मोठा आहे. तुम्ही सभागृहामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं भूमिका बजावू शकता. आज आपण शहरातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आपण चर्चा त्या ठिकाणी करू शकतो. ही 5 तारखेला जिल्हा परिषदची निवडणूक झाली की तुम्ही 35 जण घेऊन आपण दिवसभर एक वर्कशॉप करायचा आहे. विरोधी पक्ष म्हणून कुठले मुद्दे मांडायचे, येणाऱ्या बजेटमध्ये मार्चचं बजेट आता होणार आहे, त्या बजेटमध्ये आपली भूमिका काय असली पाहिजे, बजेटमध्ये प्रत्येक सेक्टरला पैसे या ठिकाणी आले पाहिजेत, यासाठी काही लोकांनी घेतलं पाहिजे.
यावेळी पदवीधर आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.